Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी समृद्धी महामार्गावर विदर्भ ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झालाय. या अपघातात ट्रॅव्हल्सनं पेट घेतल्यामुळे ट्रॅव्हल्समधील 25 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. विदर्भ ट्रॅव्हल्स नागपूरवरून पुण्याला जात होती. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास विदर्भ ट्रॅव्हल्सच्या धावत्या गाडीचं समोरील टायर अचानक निघालं आणि यामुळे ट्रॅव्हल्स समृद्धी महामार्गावरील पुलावर दुभाजकाला धडकून पलटली. तर बस उलटल्यानंतर बसनं काही मिनिटातच पेट घेतला आणि यात संपूर्ण बस जळून खाक झाली. यात 25 प्रवाशांचा होरपळून मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले, तर फायर ब्रिगेडच्या वाहनानं बसची आग विझवण्यात आली. तर या विदर्भ ट्रॅव्हल्सच्या बसने उलटून अचानक पेट घेतल्यामुळे बसमधील काही प्रवाशांनी बसच्या काचा फोडून बाहेर येत आपला जीव वाचवलाय. मात्र या अपघातात 25 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतकांमध्ये कॉलेजच्या मुली तसेच लहान बालकांचा देखील समावेश आहे. Bureau report, news today 24, Buldhana.